Welcome to Sakhi. सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. दिवाळीमध्ये खूप सारे गोड गोड पदार्थ खाऊन जरा कंटाळा आल्यासारखं झाला, म्हणून म्हटलं चला मस्त अशी झणझणीत मिसळ बनवावी आणि मस्त अशी ती चपातीसोबतच खावी, पावासोबत नको, कारण खूप सारं आपण ऑइल वगैरे दिवाळीत खाल्लेलं आहे. तर मस्त असा उकळता कट हा आहे, कट मस्त बनवून घेतला आहे मी. त्याला वरती खूप छान अशी असं तेल सुटलेलं आहे आणि साधी सिंपल मस्त घरगुती मिसळ खूप भारी वाटते. दिवाळीचे गोड गोड पदार्थ खाऊन आपण कंटाळलेलो असतो तेव्हा ही मिसळ खायला खरंच खूप भारी वाटतं. आणि ती मिसळ जी आहे ती चपातीसोबत सर्व केली आहे, पावासोबत सर्व केलेली नाही, त्यामुळे अजूनच भारी असं मस्त वाटतं. एक लहान आकाराचा कांदा मध्ये चिरून घेतला होता आणि हलकासा परतून घेतला होता. एक एक चमचा धने, थोडंसं खोबरं आणि त्यानंतर थोडासा लसूण, थोडेसे शेंगदाणे एवढं आपण छान परतून घेतलं आहे आणि मिक्सरमध्ये ते काढून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅसवरती कढई ठेवून घेतली आहे. सर्वात प्रथम आपण मटकी जी आहे ती परतून घेणार आहोत किंवा हलकीशी शिजून घेणार आहोत. तर या ठिकाणी मी मटकी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे, त्यामध्ये खडे वगैरे नाहीत हे छान चेक करून पाहून घेतलं आहे. आता फक्त मी हळद टाकली आहे आणि थोडेसे मीठ टाकले आहे तेलामध्ये आणि यामध्येच आपल्याला मटकी जी आहे ती हलकीशी परतून घ्यायची आहे. मट मिसळ टेस्टी होण्यासाठी ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. पाण्याचा आपल्याला एक थेंबही ॲड करायचा नाही. मटकी जी आहे ती तेलात आणि मिठातच आपल्याला छान अशी मस्त परतून घ्यायची आहे. नंतर मटकीला हलकंसं पाणी सुटायला लागलं की एक मिनिटभराचं याला झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवलं की मग मटकीला अजून थोडंसं एक्स्ट्राचं पाणी सुटतं आणि मटकी या पाण्यामध्येच मस्त अशी शिजली जाते. आपल्याला मटकी तिच्या अंगच्याच पाण्यामध्ये शिजून घ्यायची आहे, एक्स्ट्रा पाण्याचा वापर करायचा नाही, नाहीतर मग मिसळची जी चव आहे ती बिघडते. आता या ठिकाणी अंगचं जे पाणी सुटलं होतं ते सगळं पाणी आटलं आहे आणि मटकी मस्त अशी शिजली आहे. आता शिजलेली मटकी आपल्याला साईडला ठेवून द्यायची आहे. आता त्याच कढईमध्ये मी थोडंसं जिरं आणि मोहरी टाकून घेतली आहे. आपल्याला आता बटाट्याची भाजी बनवून घ्यायची आहे. मी दोन ते तीन बटाटे मटकी धुत असतानाच कुकरला लावले होते, ते बटाटे छान सोलून घेतले आहेत. आता यामध्ये थोडासा कांदा, टोमॅटो आणि हिरवी मिरची सोबतच एकत्र सर्व परतायला टाकलेली आहे. मस्त असा गॅसची फ्लेम जी आहे ती थोडीशी हाय केली आहे. फोडणी देत असताना बटाट्याच्या भाजीला तरी फोडणी देत असताना गॅसची फ्लेम थोडीशी हाय ठेवायची. सर्व पदार्थ एकदाच टाकायचे, नंतर थोडंसं वरून मीठ टाकायचं आणि आता उकडून कुस्करून ठेवलेला जो आपला बटाटा आहे तो मिक्स करायचा आहे. या ठिकाणी मी तीन ते चार मिडियम आकाराचे बटाटे उकडून घेतले आहेत आणि मस्तपैकी आपल्याला याची भाजी बनवून घ्यायची आहे. ही भाजी खायला खूप छान, भारी आणि मस्त वाटते. मिसळमध्ये तर बटाट्याची भाजी खरंच खूप अप्रतिम अशी लागते. नंतर आता गॅसची जी फ्लेम आहे ती थोडीशी कमी करायची आहे आणि आपल्याला ही भाजी दोन ते तीन मिनिट मस्त अशी परतून घ्यायची आहे. या सुक्या बटाट्याच्या भाजीचाही वास खूप छान आणि मस्त असा येतो. भाजी खूप छान अशी मस्त परतली गेली आहे. आता ही भाजी साईडला काढून ठेवायची आणि आता आपण जो आपला कट तयार करायचा राहिलेला आहे तो तयार करून घेणार आहोत. तर कढईमध्ये मी थोडंसं एक्स्ट्रा थोडंसं जरा जास्त तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये कांदा आणि टोमॅटो सोबतच ॲड करून घेतलेला आहे, कारण सर्वांना खूप भूक लागली आहे आणि पटपट आपल्याला ही मिसळ बनवून घ्यायची आहे.
मिसळचा कट बनवत बनवत असताना टोमॅटोचा वापर थोडासा आपल्याला एक्स्ट्रा करायचा आहे. कांदा थोडासा कमी असेल तरी चालेल, पण टोमॅटो जो आहे तो थोडासा जास्त वापरायचा आहे, कारण टोमॅटो आपण जर जास्त वापरला तर कटला कलर जो आहे तो खूप छान येतो आणि टेस्ट जी आहे ना ती पण खूप मस्त अशी येते. तर आता टोमॅटो ॲड करून झाला तर मी घरातला जो आपला रेग्युलर साठवणीतला मसाला असतो ना तो मसाला टाकला आहे दोन चमचे, एक चमचा हळद टाकली आहे. फोडणी देत असताना गॅसची फ्लेम मी थोडीशी हायच ठेवते. हलकंसं थोडंसं मीठ टाकलं आहे आहे आणि छानपैकी टोमॅटो जो आहे तो मौसूद असा झाला आहे. मीठ टाकल्यामुळे टोमॅटो पटकन मौसूद होतो. पाहता क्षणी कळतंय की आपली फोडणी जी आहे ती खूप मस्त अशी झालेली आहे. आता सोबतच आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं ना ते वाटण मी ॲड केलं आहे. वाटण मी परतून वगैरे घेत बसलेली नाही, डायरेक्टली मी वाटण ॲड करून घेतलं आहे, कारण आपण मसाला भाजत जो जेव्हा मी मसाला भाजून घेतला तेव्हाच त्याला मी खूप छान असं मस्त परतून घेतलं होतं, म्हणून मी आता वाटण जे आहे ते परतून घेत बसले नाही. जेवढा आपल्याला कट हवा होता तेवढं मी यामध्ये पाणी ॲड केलं आहे. गॅसची फ्लेम लो करून याला मस्त असं खमंग सात ते आठ मिनिट उकळून घेतला आहे. आता आपला कटला जो कलर आहे तो खूप छान मस्त असा आलेला आहे. सात ते आठ मिनिटानंतर आपल्याला गॅसची जी फ्लेम आहे ती बंद करायची आहे. वरती खूप मस्त अशी तर्री आलेली असते आणि कट जो आहे तो खूप छान आणि सुंदर असा झालेला असतो. एकदा मिठाचे प्रमाण जे आहे ते नक्की चेक करायचे आहे आणि तर्री जी आहे ती तुम्ही पाहू शकता, खूप मस्त आणि भारी अशी तर्री या मिसळला आलेली आहे, सॉरी या कटाला आलेली आहे. तुम्हाला जर असं वाटलं की हा कट आपल्याला बाजूला काढून घ्यायचा आहे तर चमच्याच्या साहाय्याने बाजूला काढून घेऊ शकता किंवा असाच ठेवला तरी चालेल. तुम्हाला जसं योग्य वाटेल तसं तुम्ही करू शकता. मस्तपैकी या ठिकाणी आता मिसळ सर्व करायची आहे. तर ही मिसळ मी आज चपातीसोबत सर्व केलेली आहे, कारण पाव वगैरे खाण्याची काही इच्छा नाही. दिवाळीत आपण एवढं काही गोड खाल्लेलं असतं की असे बाकीचे मैद्याचे वगैरे पदार्थ खाण्याची इच्छाच राहत नाही. किंवा तुम्ही ही मिसळ अगदी बाजरीच्या भाकरीसोबतही खाऊ शकता. खूप भारी, खूप खमंग आणि खूप टेस्टी अशी लागते. तर अशी ही साधी सिंपल मिसळ नक्की एकदा ट्राय करून पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.